चला साहेब, निघतो आता वरती जायला. Kasara Ghat चढायला निघतो आता मी. भेटू Kasara घाटामध्ये. omsairam.
सारे भक्त नाचूनी करीती आराधना. हे देवा गजवदना गौरी नंदना. पालखी सुखरूप shirdi ला जाऊ दे ही आमची कामना.
जय साईनाथ भावांनो. घाट चढतोय, 7 वाजले आता. रात्रीपासून थोडा थोडा पाऊस तर होताच, पण आता पण पाऊस पडतोय जरासा. बाबांकडे मागणं आपल्याकडे आपलं नीट घाट चढून घ्यावे. जय साईनाथ भावांनो, जय साईनाथ.
पालखी खांद्यावर घेऊन शिवाला देसाई निघाला shirdi ला.
साई नामाचा जयघोष करत राजन मात्रे संगतीला.
पाटील ग्रुपची पोरं नाचताना माझ्या साईच्या पालखीला.
साई तुझा आशीर्वाद असू दे भक्ताला. किती वर्षावरती.
नाश्त्याच्या हॉलला पोचलो आता, 9 वाजले. आता नाश्ता मिसळ पाव आहे. आपल्या पालखीतील कशोळी ग्रुप यांची आज नाश्त्याची सेवा आहे. बोला omsairam.
omsairam. आत्ताच जस्ट स्पॉटला पोचले. या बंगल्यामध्ये मागच्या आपली पालखी थांबणार आहे. आता फ्रेश वगैरे होऊया आणि येऊया आरतीला. आरतीला भेटूया आपण आता. omsairam. omsairam. आताच जस्ट झोपून उठले. रात्री झोप नव्हती झाली पूर्ण. आल्या आल्या परत झोपलो. थोडं जेवण घेऊया आणि आता परत 3:30 वाजता निघायचं आहे. भेटू आपण थोड्या वेळाने परत. omsairam.
नव्हती कुणाची कदर मी नव्हतो कुणाच, नव्हती कुणाची कदर मी नव्हतो कुणाच. मला आणलं जगात साईन बसवलं मानात, मला आणलं जगात बाबा.
आपल्या पालखीतले रील स्टार आलेले इथे आपल्याला भेटलेत कुज्जू माऊली. omsairam कुज्जू माऊली.
साईराम साईराम.
एक शायरी होऊन जाऊ दे आपल्याला.
साई या मतलबी दुनियेपासून दूर जातोय मी, पुन्हा तुमच्या पदयात्रेला श्री साई सेवा पदयात्रेसोबत शिर्डीला चालत येतोय. बोला ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. आता जस्ट स्पॉटला पोहोचलो आम्ही आता. आणि हे आपले माऊली अजून झोपले, आले आले झोपले. ओम साईराम. असे का झोपले तुम्ही आज?
रक्त पाया खालती यावं लागतं ना दादूस.
ओके, तर मुंडे गावात थांबलो आता, संध्याकाळचा हॉल्ट आहे. थोड्या वेळाने आरती होईल इकडे मागे. आरती झाल्यानंतर नाश्ता वगैरे करू आणि परत संध्याकाळी चालायला चालू करू आपण. भेटू आरतीला. ओम साईराम. आता आरती वगैरे झाली आहे जस्ट. आता चहा वगैरे पिऊन निघू आम्ही आता. आता आपला मित्र चहा पितोय. मी तर चहा पित नाही असतं, पण आपला मित्र पितोय म्हणून.
तुझ्या मुले चहा पितोय.
<laughs> का?
मग तू बोला चहा पिऊया.
<laughs> चला भेटू तुम्हाला आता थोड्या वेळाने. ओम साईराम.
ओम साईराम.
तर जस्ट निघालो नाश्त्याच्या हॉलवरून. आता समथिंग सव्वा तास लागेल स्पॉटला पोचायला. ओम साईराम माऊली. ओम साईराम. आताच आपण स्पॉटला पोचलोय. आता इथे जेवढ्याच्या हॉलला पोचलेलो आहे आपण आता. कोणते धुमाळ नावाचं एक गाव आहे, त्या गावाच्या इथे आपण पोचलोय. आता आपला हा स्पॉट आहे सकाळपर्यंत. आता आपण जेवणार आहे इथेच आणि आराम करू थोडा. ओम साईराम. जेवण बघा, सूप आहे, लोणचं पापड, भात डाळ, पालकची भाजी, चपाती. आता मस्तपैकी जेवूया आपण आणि झोपूया. ओम साईराम.
साईंच्या नगरी नाचती सारी, पारण डोळ्याचं फुटल, पारण डोळ्याचं फुटल. हो, येऊनी स्वप्नात माझ्या कानात बाबा ये म्हटलं, स्वप्नात माझ्या कानात बाबा ये म्हटलं, येऊनी स्वप्नात माझ्या कानात.